बाई या माणसाने फार डोक्याला ताण द्यायला लावला, दिवसेंदिवस पागल होऊन चालला हा माणूस. त्याला फार खुटाला बांधून ठेवावं लागत फार आता. हम्म हा लग्नाच्या अगोदर येडा झाला असता तर काल लग्न केलं असतं मी याच्यासोबत. हा आधा गिरून माधा गिरून पागल होऊन गेला हा.
शांत शांत.
काय?
सू करायची.
हा तेवढंच राहिलंय घेऊन जायचं.
सू करायची सू.
हा हे घ्या बाटली घ्या ही. धरा थांबा द्या इकडं.
कोसून दे.
हा कोसून देते.
दे कोसून, सू करायची मला.
हा देते कोसून. हा
दे कोसून.
हा कोसली करा.
अरे तिकडे शीच राहतं म्हणायचे.
हा तिकडे शीच राहत एवढं कळतं का?
सू करायची,
हे घ्या.
सू करायची.
अहो, मांडीत घ्या ना हाताने. हात कुठं तुमचा? बाई या माणूस उठून नाही माझ्यावर धावायला बसला. ही बाटली घ्या, ही बाटली हाताने घ्या आणि लावा.
सोड.
हा सोड.
मामाची एंट्री दे ना लगेच.
मला लाज वाटते, लांब होय.
मामा.
हा तुम्हाला लाज वाटते.
ए, वहिनी काय काय
काय नाही, दोन मिनिटं थांबा तुम्ही पण.
काय
थांबा, तुमच्या भावाला हे करून घेऊ द्या, बाथरूम करून घेऊ द्या.
वॉशरूम करते का?
हा बाथरूम करते ते, थांबा.
झालं झालं.
झालं का? द्या इकडं. पाच साठ साल फार. या या माणसाने फार वैताग त्यांना लावलं हो.
काय जास्त एवढं करायला लागला का आता?
लयच वाढणार आता काय?
शांत.
हा
जेवायचं.
काय तुमचं? थोडस लांब उभा राहत जा.
काय नाही वय. हा बस तिकडं सर. काही फरक नाही पडला का दादाला?
नाही काहीच नाही फरक पडत, काय करू? हे असंच रोजचं हागेल मुतेल सगळं काढावं लागत तुमच्या भावाचं.
हा ना.
हाताने घास भरावं लागत, फार खुटाला बांधून ठेवावं लागत, उठून बसत नाही काही नाही.
लय लय
उठून बसा ना हो.
जेवायचं.
हा जेव जेव उठून बसा.
ते आता आ- काय आताच
नाही नाही.
उठून नाही बसत नाही पाहिलं ना?
आताच नाही नाही आताच मुतला लगेच खायचंय म्हणतोय.
हा मुतलं हागला का लगेच खायला पाहिजे, खाल्लं का लगेच हागायला पाहिजे, मुतलं का लगेच हागा प्यायला पाहिजे पाणी.
कोण आहे?
हा
कोण बोलतो?
तुमचा भाऊ आलाय baburao.
दादा.
हा काय रे भाऊ?
दादा जेवायचंय.
कोणाला तुला?
हा.
बर बर जेवायला लावतो वहिनीला.
तिला सांग बटाट्याची भाजी कर म्हणा.
हा बर बर तुला बरं वाटत आहे का?
नाही.
मग काय होत आहे काय मला सांग.
मला बटाटे खायचे.
ए बटाटे खाऊ का फार डोक्या- डोक्याचं बटाटे केलं ना तू हा?
माझं फार डोकं बाबू बधीर व्हायला आलाय फार.
चांगलं झालं ना.
असं वाटतं ना कुठं दवाखाना बिवाखाना बघा.
ती पॅन्ट नीट घाल ना नीट. काय आज काय घातली पॅन्ट?
मी डोकं आपटो का?
हा घे वर कोसून.
अहो त्यां
डोकं
हा घाशी चांगलं.
त्यांना पॅन्ट तरी घालता येते का? मग मी घालून देते त्यांना पॅन्ट.
वर को
हा का?
मग
डोकं आपटो का?
हा चांगली वर कोस.
पॅन्ट खाली करा ती, वरती कुठं करते?
वरतीच करतो ना.
काय वरती करते? पॅन्ट खालीच राहू द्या.
डोक जेवायचं.
बरं मी काय म्हणतो वहिनी, ए वहिनी, बरं याला दवाखान्यात न्यायचं आहे का का काय करायचं बोल पटकन.
लयच डोक्याला ताण दिला राहू. हा मग दवाखान्यात म्हणून तर तुम्हाला फोन लावला मी नाही.
हा पण मग अं, मी काय म्हणतो आधी डॉक्टरकडे जाऊन पाहावं लागलं आपल्याला.
पहिले विचारून घ्यावं लागन.
जर डॉक्टर इकडे येते का काय?
तुमच्या ओळखीत आहे का पण?
हा मग तो मंदाड डॉक्टर, मंदाड डॉक्टर नाही का?
बरं चला मग. कोणता?
मंदाड.
हा तो मंदर डॉक्टर हे बरोबर हे होईल.
हा.
शांत जेवायचं.
हा हा थांबा, मी दवाखान्यात जाऊन आली.
वहिनी वहिनी तू काही काळजी करू नको, तुला एक सांगतो.
थोडं.
हे बघ आता याचा विषय ना जवळजवळ ना असं म्हणायचं का बा आपल्याला नवरा नाहीच आहे, नवरा नाही आज समज.
हा. काय काय पागलवाणी बोलते बाई तुम्ही काय पण.
म्हणजे अहो हा पण आता बरं आता एक दोन चार वर्षापासून असंच करा नाही त्याचं सारखं.
सक्का पाहून तुमचा. मग असंच करा नाही म्हणजे मग मी करते ना माझ्या नवऱ्याचं, तुम्हाला करायला लावलं का?
मग काय करायचं काय पाक. अगं तू करते तू नवऱ्याचं बरोबर आहे वहिनी वहिनी पण एवढं नको डोक्याला ताण घेऊ तू सुद्धा आता.
मग हा तेवढं थोडस लाज वाटू देत जा.
ए दादा काय, दादा काय शांत, दादा काय म्हणतो नवरा?
हा गेला म्हणे
कोणाचा गौरा?
माझा.
दादा दादा म्हणतो.
हा दादाच म्हणतो.
चल वहिनी चल चल वहिनी. नमस्कार डॉक्टर साहेब. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आमचं पेशंट आहे एक.
बसा बसा.
बस
बर पेशंट आहे आमचं एक,
त्यांचा भाऊ.
भाऊ आहे आमचा.
कोण आहे?
पेशंट आहे पेशंट.
तुमचं पेशंट आहे?
भाऊ आहे आमचा. हा मोठा भाऊ आहे.
तुमचा नंदाई
मोठा भाऊ.
मोठा भाऊ, मोठा भाऊ.
भाऊ
हा
हा हा
भाऊ
त्यांचा माझा नवरा,
हा हा
भाऊरा
नाही नाही वहिनीचा नवरा आहे.
माझे मिस्टर.
मिस्टर.
हा हे पागाला दिसत थोडस मला तर.
येडा बा कसं काय इथे सटकेल जरासं.
कोणाचे मिस्टर? अं, यांचे मिस्टर, यांचे
हा
माझे माझे मिस्टर.
यांचे मिस्टर तुम्ही.
अरे बाबा तिचा नवरा माझा भाऊ. याच्या का कानात काही ठोकेले का काय काय गाडचं?
दुख पाणी होतो, दुख पाणी होतो.
हा नाही नाही.
नको ना.
अहो माझा भाऊ आजारी आहे, तो एक येड्यावानी करतोय सारखा, आणि वहिनीचा नवरा आहे.
समज समज.
हा
तुमचा भाऊ येड्यावानी करतो.
हा हा आता काय घरी.
कुठे आहे तो? घरी आहे का?
म्हणजे मग
मग चालतंय का चालतंय का?
नाही नाही, मी दारू नाही पित,
अरे बाबा अरे बाबा आमचं काय एवढं वाया चाललं काय तुला दारू पाजायला?
व्यसन नाही मी करत.
आमच्या इकडे आजारी पेशंट आहे आमचा भाऊ, मा वहिनीचा नवरा.
पाऊस उघड दोन तीन दिवसांनी पाऊस उघडणार, आता उघडणार नाही.
त्या पावसाचे काय करायचं आम्हाला?
हा पोलीस यांचं नाव काय आहे?
हम्म पोलीस पोलीस स्टेशन काय?
मांदाड. नाही नाही तेव्हा त्या बाहेर जाऊन येऊ का मी? तुला वॉशरूमला जायचं का?
नाही नाही, हे डॉक्टर मंदड आहे का?
नाही ना. ये ये कुठे टॉयलेट कुठे तुमचं? हां
हा
टॉयलेट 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 ठीक आहे, इथून राईट जा.
कुठे कुठे? हां हां राईट मारायचं ना.
जा. चला.
ये करून तू करून ये. ये रे पाण्याची बाटली.
नाही पांढरं होतं इथं आहे का?
पाणी प्यायचं?
नाही नाही हा.
हम्म बोला, काय प्रॉब्लेम आहे?
मग चालतंय का घरी?
मंदिरात सकाळी.
अरे बाबा मंदिर नाही रे दादा, तो का डोक्यात फरक पडला काय? इकडे पेशंट आहे आमच्या आले, जीव काढून राहिले, त्याला बांधून टाकेल आम्ही.
जीव गेला.
बांधून टाकेल असं बांधून पॅक.
अंगठ्याला.
इकडे हात आला.
अंगठ्याला काय झालं?
तो र- सारखा मारीत राहतो.
कोयत्यानी मारला अंगठ्याला.
अरे आम्हाला मारितो आम्हाला.
कोयत्यानी मारलं तुम्हाला?
हा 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 हा
कोयत्यानी तुम्हाला मारलं का बरं?
मारलं. मग ते डोक्यात नाही ना.
डोक्यात नाही.
नाही. हा.
कोण कोण?
भाऊ भाऊ वहिनीचा नवरा, वहिनीचा नवरा.
बहिणीचा नवरा.
अरे वहिनीचा. तो तोंडात का कानात काय घोसलं का काय अडचण?
हा? बहिणीचा नवरा आजारी आहे, त्यांनी कोयता तुम्हाला मारला. बर, आणला का त्यांना?
शांत वहिनी आता एक वर हागायला जाते काय माहिती तिकडच.
कोण पाजलं?
लव हा?
कोण पाजलं?
पाहतलं नाही, वहिनी हागायला गेली. हा आली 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 का?
अ, आले ना, काही बोलताय का?
हा अगं हा तेच वाचून काय हागायला काय आपला गावठी शब्द हागायचा, आपण काही शिकलेले काय वहिनी?
वॉशरूमला गेल ती. हा बोला. हा ठीक आहे. हा ठीक आहे. झालं का बोलणं झालं का?
काय गॅसचा प्रॉब्लेम आहे का?
तेव्हा त्या गॅस निघत होत का?
गॅस्ट्रोचा प्रॉब्लेम आहे.
हा पागल डॉक्टर आहे, दुसऱ्या डॉक्टरकडे पाहू आपण.
थांब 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 थांब.
गॅस गॅसच्या गोळ्या ही द्यावं लागेल.
हो डॉक्टर एक मिनिट ऐका, त्यांचं थांबा तुम्ही.
म्हणजे आ- तो नवरा आहे, तो नवरा आणि हा सारखेच आहे.
हा
हा ते
हा मानसिक
म्हणजे फरक पडेल आपल्या भावाला, तो नवऱ्याला.
बरोबर, हो बरोबर.
हा
हा मानसिक दवाखाना आहे, मानसिक आजार इथे रिपेअर होतात माझ्याकडे.
मानसिक उपचार करता का तुम्ही?
हा मानस रोगतज्ञ.
हा मग तुम्ही बस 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 बस, आम्हाला तेवढंच पाहिजे.
मानस रोग तेवढंच पाहिजे का वहिनी?
चला चला मग आमच्या बरोबर चला,
चला आमच्या बरोबर,
कुठं जायचंय?
आमच्या बरोबर चला तुम्ही.
नाही,
आमच्या घरी.
नाही नाही घरी नाही, नाही नाही ते कसं उचललं जाईल आमच्याकडून?
आम्ही नाही येणार, तुम्ही त्यांना आणा. नाही नाही, मी नाही, मी नाही येणार.
अहो, आमच्याकडून एवढा मोठा धडधाकट माणूस कसला उचलला जातो आमच्याकडून?
बरं वहिनी, आपण आणण्याचा प्रयत्न करू. अगं ते एक तर सट केलं, हे कुठं दुसरं सट केलं तिथं.
अहो ते ते चालतं कसं दहा मग कुठं चालतंय घेऊन?
हा नेव धरून, नेव धरून आणू धरून. मग आता काय करते? बरं आहे की नाही?
ते चालतं कसं माहितीये ना, हात पाय सोडून पार असं.
अहो अहो पण हे सट केलं तर हे कोणतं काय चांगलं वाटत आहे का तुला? हा
कोणाची डिलिव्हरी झाली?
ए भो काही कोणाच डिलिव्हरी, आम्ही आमचं पेशंट घेऊन येतो.
म्हणजे डिलिव्हरी करता का तुम्ही?
हं?
डिलिव्हरी करायची तुम्हाला?
म्हशीची
आणि नेमकं तो आहे कसला डॉक्टर, म्हशीवरचा का बैलांवरचा का नेमकं माणसांवरचा आहे?
बैलाला डिलिव्हरी करायची? बैला कस काय?
अरे बाबा बैलाची नाही, तुला ऐकायला येतं का पूर्ण पैकी?
हळू बोला, बोला.
अहो डॉक्टर साहेब, आमच्या मिस्टरांची तब्येत सिरियस आहे.
तुमच्या मिस्टरांची तब्येत सिरियस आहे.
हा.
करेक्ट, समजलं.
तर तुम्ही घरापर्यंत येऊ शकता का?
तुम्ही घरापर्यंत येऊ शकता का?
हा.
कोण?
त्या ये- ये- ये बरं ये
म्हणजे मी मी
हा हा.
बरं कळत तुला आता.
थांबव.
कोण वारलं?
चला ना.
कोणी नाही, कोणी नाही.
घरी घरी.
तर तुम्ही घरापर्यंत येऊ शकता का?
हा, एक मिनिट.
तुम्ही घरापर्यंत येऊ शकता का?
नाही नाही.
नाही येऊ शकत. मग पेशंटला इकडं आणू, पेशंटला इकडं घेऊन येऊ का?
नाही नाही. पेशंटला या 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 घेऊन ये, घेऊन हा, घेऊन ये.
इकडं घेऊन येऊ का? घेऊन येऊ का?
करशाल ना तुम्ही?
तर मग रिपेअर म्हणजे
हा?
करशाल का तुम्ही?
किती टक्क्यांनी रिपेअर करसाल? किती?
कोणती गाडी?
गाडी नाही, गाडी नाही. किती टक्क्यांनी रिपेअर करसाल?
आणि शंभर टक्के.
शंभर टक्के ना?
हो.
करशाल ना तुम्ही?
बस बस बस, आपल्याला एवढं पाहिजे. डोकं नको लावू. चल, चल.
चल येतो घेऊन हा.
चला तुम्ही, चला पुढं.
कोण वारलं?
ए बाबा गपरे, तू नको टाकायला ताण देऊ. या, या, या. त्या बाई याने वर चालू केलं चांगलं त्या बाई. अरे बाबू ते- हा का हँडल मारतो काय?
ती सायकल चालवायची सवय ना.
शांत.
बरं कर, सोड त्याला,
अ.
जेवायचं.
हा चला उठा.
सोड तिथे. ए उठ रे उठ
जेवायचं.
हा उठा उठा उठा, चला.
दादा उठ.
जेवायचं.
हा चला उठा.
हा दादा उठ. हो ती दोरी दे इकडे. आणि घालते कोण उचल त्याला. तू पण हात
नाही नाही, तुम्ही उचला तिकडून, तुम्ही उचला तिकडून. तसं नाही, तसं नाही, तसं नाही, उभं राहा, उभं
नाही नाही.
बरं असंच घ्या.
राहा, उभं राहा.
नाही.
ए असंच घे बरोबर. त्या त्या- तोल नाही सांभाळा त्याला.
जेवायचं.
ए दवा काय चाल नका येडा पारा करी.
हा चला, जेवायचं ते.
जेवायचं.
हा चला,
ए आईला काय येडा पारा करू राहिला तुम्ही पण.
जेवायचं दादा.
जेवायचं ते. आओ बाबा, तुम्ही चला,
चल चल.
दादा.
अरे चाल रे.
गायछाप.
हा ते तिकडे गेला चल.
गायछाप.
अरे डॉक्टर देणार सगळे, चल.
डॉक्टर.
हा चल.
गायछाप.
तुला नीट व्हायचंय ना?
हा.
चल. तुला वहिनी भेटायचं मावाल्या तिथे भेटला नाही.
हा.
चल.
शांते.
या अशी अवस्था झाल्या काय भेटशील तू? चल.
वडापाव.
हा रताळ काय चल.
वडापाव.
तुम्ही चला.
चाल चाल बा.
जेवायचं.
हा चल.
अरे चाल दादा.
डोक्याला ताण दिला तुम्ही फार.
वड वड तू कचा वड वहिनी.
चल.
अरे बस बस बस.
तो ताकद गज वड कचा कचा.
जेवायचं.
गेला इकडे जवळ घ्या त्याच्या त्या डॉक्टरच्या.
जेवायचं.
ए उभा राहील आता तू.
नाही उभा नाही राहणार.
नाही मग असं राहू दे बाबा.
मग मग झोपायचं.
ओ डॉक्टर साहेब हे बा आणलं पा.
झोपायचं.
हे पेशंट आहे आमचं.
पेशंट आहे का?
हा हे असे अशा किका मारतो.
हा, द्या ते वर करून.
येतो बस.
पण नाही ते बसणार नाही.
नाव बसत नाही ना. तुम्ही उठून तपासा त्यांना.
हा याचा हालीत राहतो तो. जा तुम्ही तिकडे तपासून घ्या.
ते शी केली का पॅन्टीमध्ये?
नाही नाही,
नाही नाही मुतला सर.
सु सु केली.
सू केली सू.
सू केली का?
हा
हा,
सू मुतला मुतला.
बाथरूमला गेले का?
हा जाऊन आला.
बाथरूमला का बरं नाही गेली तुम्ही सकाळी?
कोण?
आहो तुम्ही माझ्या नवऱ्याला पहिले तपासा, उठा, त्यांना आणलंय तुमचं पेशंट.
आईला
तपास तपासतो.
हा चला. डॉक्टर दिले पागल दिसून राहिला मला.
कुठं शिकला असेल तर शिकू हा गाडचा.
ते सांगते कुठं शिकला असं काय माहित.
पुढे या,
शांत.
जगात.
पुढे या.
आहो डॉक्टर साहेब इकडे या, इकडे या, तुम्ही इकडे या,
जेवायचं.
अहो पेशंट इकडे आहे.
यांना तपासायचं का?
इकडे. हा यांना तपासायचंय, यांनाच, यांना तपासा.
जेवायचं. जेवायचं.
हा हात खाली कर.
जेवायचं. जेवायचं. जेवायचं.
हा मग लात मारते ते.
लात मारता येते.
हो हो
जेवायचं.
लात मारते, मग मी का बरं बोलू लागली?
काय पाय
जेवायचं.
टांगड्या धरा,
बाबा का? ए, अरे
जेवायचं.
टांगा पकडा त्यांच्या,
तपासायचंय ना डॉक्टर दिसतंय ना, गपचूप बसतो का?
टांगा पकडा त्यांच्या,
जेवायचं.
शांत बस, पाय खाली घे.
गायछाप.
पाय घे, पाय खाली घे, पाय
टांगा पकडा त्यांच्या.
गायछाप.
खाली घे, घे पाय खाली. तपासायचं गपचूप बस.
तपासा तपासा डॉक्टर साहेब, तपासा लवकर तपासा.
बस आहे डॉक्टर काय गपचूप बस रे.
गायछाप.
गप गप पडला ना, येडवाणी करतो नुसता.
गायछाप.
हृदय बंद आहे वाटतं,
नाही चालू आहे.
अहो मग ते बोलता.
आवाज नाही येते.
अहो तुम्हाला डॉक्टर साहेब कळत आहे का? ते जिवंत आहे, हृदय चालू आहे, फक्त त्यांनी मेंटल डिशी त्यांना डोक्यात लावा ते पेशंट काहीतरी.
गायछाप.
अरे लय पागल माणूस आहे.
गायछाप.
पागल आहे, पगोल आहे
हा हा पागल आहे, मग डोक्याला लावा.
दादा. दादा तगडे सोड.
डोक्याला.
नको गपचूप बस, शांत बस.
तगडे सोड.
गप.
हृदय बंद आहे त्यांचं. हा माझा प्रॉब्लेम नाही,
अहो डॉक्टर साहेब त्यांचं हृदय चालू आहे.
हृदय बंद आहे,
गायछाप.
आता हे कसं उठून बसले, हृदय बंद आहे का?
गायछाप.
तुम्हाला कळतंय का डॉक्टर साहेब, कळतंय?
हृदय बंद आहे त्यांचा. मला
अहो
काय
आवाज नाही येते त्यांचा हृदयाचा.
तुम्ही काय तपासलं त्यांचं?
हृदय
हा का? हृदय जर चा- बंद आहे तर मग बसले कसे काय ते?
देवा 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 देवा.
किडनी नाही, हृदय बंद आहे, हृदय.
जेवायचं.
हा जेवायला देते,
जेवायचं.
किडनी चालू आहे.
जेवायला देते, जेवायला देते, हा जेवायला देते, जेवायला.
बरं हे किती दिवसाची गॅरंटी यांची? गॅरंटी किती दिवसाची यांची?
वडापाव.
हा वडापाव पण देते.
मोबाईलची काही गॅरंटी नाही,
मोबाईलची नाही हो, यांची किती दिवसाची गॅरंटी आता?
चायना मोबाईलची गॅरंटी नाही,
अ तुम्ही काही बोलताय का हो भाऊजी?
अहो वैदिक ते काय सांगले?
काही नका बोलू, नवरा आहे तो माझा.
चायना मोबाईलची गॅरंटी कोणीच देत नाही. माझा काही संबंध आहे की चायना मोबाईलची गॅरंटी?
मग तो चायना आहे का आमचा?
ओ डॉक्टर साहेब,
तोनी चायना मोबाईल वापरला ना,
जेवायचं.
म्हणून असं झालेलं.
जेवायचं.
अहो ते पाय खाली ठेवा, मी आहे इथं.
चायनाच्या वस्तू शक्यतो कोणी वापरायच्या नाही.
पाय खाली ठेवा.
जेवायचं.
हा ते पाय खाली ठेवा, ठेवा पाय खाली ठेवा.
बरं मी काय म्हणतो डॉक्टर, नीट तपासा ना, व्यवस्थित सांगा ना काय ते.
जेवायचं.
अहो पाय खाली ठेवा.
यांना हे काय बोलताय?
ते पाय वर घेतोय ना तो.
शांत बसा.
हां.
यांना काय झालेलं?
अहो त्यांना डोक्यावर परिणाम झालेला आहे त्यांचा.
डोक्यावर
परिणाम झाला,
मग तुमच्याकडे काय आणला असता आम्ही?
डोक्यावर परिणाम झालेला आहे.
परिणाम झाला, परिणाम.
मेंटल डिसऑर्डर,
ते गांजा प्यायचे ना म्हणून.
हा
देवायचं
मग किती दिवसाची गॅरंटी यांची?
सिझो सिझोफेर्मिया झालेला आहे त्यांना.
हा, आता कसे बोलले?
Schizophrenia
शिजून शिजून काय?
Schizophrenia it is the symptom of a psychological disorders.
म्हणजे
So that is the reason
म्हणजे दोन दिवसात दोन दिवसात जाणार का?
हा भाऊजी तुम्ही काही नका बोला जाऊ.
ऐक ऐक, ते काय म्हणले ऐक जरा. काय?
it is the psychological disorders.
हा,
गायछाप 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 गायछाप
त्याला ओढ तिकडे, तिकडे ओढ. हा बोला.
हो, बॉटल घेतली माझी
गायछाप
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. परिणाम आहे डोक्यावर.
बॉटल.
हो, डोक्यावर परिणाम आहे.
एक काम करा,
हां
परत पुन्हा.
तुम्हाला मी सायकोलॉजिकल डिसऑर्डरच्या काही ट्रीटमेंट आपण करूया. हा ट्रीटमेंट जो सिझोफेमिया फेरी असतो तो एकदम रिपेअर होणार नाही, त्याला कमीत कमी आयुष्यभर गोळ्या खाव्या लागतात,
हां हां म्हणजे कपडे ठेवणार नाही का अंगावर तो
आयुष्यभर गोळ्या खाव्या लागतात.
आयुष्यभर?
हम्म.
आणि अंगावर कपडे ठेवले पण
गायछाप
चल.
टॉयलेटला सर रोज सकाळी जायचं.
गायछाप
अहो दवाखान्यात आलोय आपण.
गायछाप.
ए दादा, तो पाय पडू का मी?
दादा वडापाव
हा? अरे काय वडा पावन काय रताळा मागत
वडापाव
जवळ चांगला तेव्हा नाही खाता आलं.
हो डॉक्टर साहेब गोळ्या लिहून द्या,
शांता वडापाव.
नाही नाही, तो नवरा जेव्हा चांगला तेव्हा खाल्लं नाही ना, आता रताळा मागतो, पपाया मागतो.
काय कोणाकडे गुळ?
गोळ्या लिहून द्या.
गुळ पलीकडे भेटेल,
अरे पागलच दिसतो डॉक्टर मला थोडासा.
पलीकडे
काय
काय
गुळ पलीकडे भेटेल.
तुला गुळ काय लागतो वहिनी?
गोळ्या लिहून द्यायला तो गुळ ऐकून राहिला.
मग लेव राय लेव राहिले वहिनी. अहो आपलं तर सटकलं सटकलं, त्याला काय सटकी काय की.
शांता मा मला सू
आता दुनियाचा सटकेल दिसून राहिला मला, तो पहिले सटकेल दिसून राहिला.
बरं
करायचं.
असं डॉक्टर
डॉक्टर ये किती दिवस राहतील मला सांगा खरं.
शांता सू करायचं सू करायचं सू
कोण झालंय?
एक किती दिवस टिकतील आम्हाला?
परत बोला.
शांता सू करायचं
एक किती दिवस राहतील आमच्याजवळ?
हा तुमच्या भावाला सुला घेऊन जा जरा.
हे किती दिवस राहतील?
सू करायचं
भरपूर दिवस.
तू घेऊन जाय नवरा, मी डॉक्टरशी बोलत जरा.
मी डॉक्टरशी बोलते, तुम्ही तुमच्या भावाला घेऊन जा जरा.
नाही नाही, तू वय नाही, तू घेऊन जाय.
सू करायचं सू
मी ना
तू बायको आहे त्याची.
सू.
तुम्ही मी का बाथरूम मध्ये बाय माणसाच्या बाथरूम मध्ये जाऊ का?
काय नाही, तिकडे नेऊन घाल फक्त, तिकडे नेऊन घाल, तू बाहेर राह.
या या गोळ्या घेऊन या, या गोळ्या घेऊन या.
दादा सू करायचे, चला सू करायचं, चला
या गोळ्या का
हे सायकॉटिक डिसऑर्डर,
सू.
थांबा
ही गोळी एक देऊन टाका आता त्यांना,
अरे सू जोरात
लगेच आहे की नाही? बरं लगेच एक देतो.
लगेच देऊन टाका. हो,
हा अजून
सू करायची.
तेवढंच घेऊन या.
हा काय बरं बरं
हम्म, घेऊन या तेवढं गोळ्या घेऊन या.
दादा वडापाव
अं, बरं ये, आराम पडेल का यांना? आराम पडेल का? ओ आराम पडेल
वडापाव
हा
पेशंटला? आराम पडेल का?
गायछाप मला सुला जायचं गायछाप.
सोना
नाही नाही, पेशंटमध्ये काही सुधारणा होईल का ये- गोळ्या खाल्यावर?
सोनं होईल का? कोणाचं सोनं होईल का?
दादा दादा सोनं
अरे बाबा, गोळ्या पेशंट सुधरेल का या गोळ्या खाल्यावर?
या गोळ्या हा
सोनं कुठे?
खाल्यावर बरं वाटेल ना?
हा बरं वाटेल, बरं
हा, आम्ही तेच येतो.
बरं वाटेल.
दादा सू करायची
जा घे, ओ घेऊन जा, घेऊन जा, त्यांना घेऊन जा,
अ वहिनी यावर घ्यायचं टपक्यात काय तुम्ही मामा
सू करायची दादा.
घेऊन जा, घेऊन जा.
चला चला.
नाही रे पण इथे येडे का? अहो मी काय म्हणतो डॉक्टर साहेब, ऐका ना, आपल्याला डोस द्यायची त्याला डोस.
सुई द्यायची?
हा डोस द्यायची ते पेशंटला.
को- कोणाला द्यायची?
कारण तो आहे ना, तो आहे ना, तो आहे ना घरातलं येड्यावानी करतो, अंगावर कपडे ठेवीत नाही रा.
त्यांची सुई तुम्हाला द्यायची? पण ते त्यांची सुई तुम्हाला नाही देता येणार.
अहो मला काय घ्यायची, त्याला द्या त्याला, म्हणजे हा टपक्यान गेला पाहिजे.
त्यांची सुई तुम्हाला द्यायची.
दादा
तुम्हाला प्रॉब्लेम आहे का सायकोलॉजिकल डिसऑर्डर?
दादा दादा
अहो तुम्ही वा इकडं.
तुम्हाला सायकोलॉजिकल डिसऑर्डर,
मला नाही हो काही, मला नाही प्रॉब्लेम काही,
दादा काय बोलतो
मेंटली प्रॉब्लेम आहे.
त्याचा मेंटली प्रॉब्लेम आहे.
दादा? गायचं
मी तुम्हाला गोळ्या देतो लिहून,
आईला काय डोक्याला ताण आहे बा.
दादा, दादा वडापाव.
हा तर मला द्यायला लागला गोळ्या आता.
या गोळ्या घ्या,
हे आता काय डॉक्टर आहे बा, मला काहीच प्रॉब्लेम नाही तरी मला गोळ्या लिहून दिल्या.
हा लिहून दिलं. चला मग,
दादा घरी
घे त्याला घरी घे.
चला चला
हो येऊ का?
घरी.
एक सकाळी एक संध्याकाळी,
चला.
हा
हा झोपल्यानंतर.
येतो.
तुम्हाला झोपल्यानंतर
झोपल्यानंतर घ्यायच्या गोळ्या, झोपल्यानंतर का झोपायच्या आधी?
वात्रट बोल नका, जा निघा इकडून.
कोण कोण डॉक्टर झाला, अवघड केलं भाऊ.